उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार Sunil Tatkare यांच्या पत्रकार परिषदेत दरम्यान पक्षातील अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आले. धुळे शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जुने कार्यकर्ते प्रमोद साळुंखे यांनी भर पत्रकार परिषदेत आपल्याला विश्वासात घेतलं जात नसल्याची खंत मांडली. त्यामुळे काही काळ पत्रकार परिषदेमध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र Sunil Tatkare यांनी प्रसंगावधान राखत जुन्या आणि नवीन कार्यकर्ते यांच्यामध्ये समन्वय साधला जाईल असं सांगत विषय आवरता घेतला. पक्षाचे अंतर्गत विषय हे पक्षाच्या व्यासपीठावर मांडायचे असतात, पत्रकार परिषदेत नाही, असे तटकरे यांनी यावेळी सांगितलं. त्यानंतर अन्य कार्यकर्त्यांनी तक्रार करणाऱ्या कार्यकर्त्याला बाजूला नेत समजावूत घातली.
सन्मानाने वागणूक मिळाली पाहिजे, नाही तर मग तुम्ही सांगा, राजीनामा द्यायला तयार आहे.
तुम्ही बोल नका, तुम्ही बोल नका.
तुम्ही नका बोलो.
अशा अनेक गोष्टीमध्ये उत्तर दिलं ना, मग कॉन्ट्राडिक्टरी होते.
पक्षात आता जे इन्कमिंग चाललंय ना, जोरात आपल्या पक्षात धुळ्यात स्थानिक पातळीवर जोरात इन्कमिंग चाललेलं आहे. अनेक आणखी असतील, सुनील तात्या नेरकर असतील, मोठमोठे लोक आपल्या पक्षात आले आहेत. त्या पार्श्वभूमीवर हे जुने जे लोक आहेत त्यांना बॅक फुटवर जावं लागतंय आणि ही मंडळी.
मी 1999 पासून धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रथम शहराध्यक्षपदी इथे कार्यरत होतो. 7 वर्ष मी ना धुळे शहर अध्यक्ष होतो. माझ्या पदाला शोभल असेच मी कार्य केले. अजितदादांच्या हस्ते अल्पसंख्याक भागांमध्ये मी 4 शाखेचं ओपनिंग केलं. भुजबळ साहेबांच्या हस्ते 2 शाखेचं शहरामध्ये ओपनिंग केले. ढोबळे साहेबांच्या हाताने त्यांचे एक शाखेचं ओपन केलं. मी ज्या ज्या वेळेस मंत्री येतील, मंत्र्यांचे मान्यवरांचे दौरे होतात, त्या त्यावेळेस मी ना पक्षाचं नाव उंचावेले असेच कार्य करण्याचा प्रयत्न केला. आणि उन्हाळ्यातही लोकांचे पाण्याची सोय कशी होईल, पानपोईच्या माध्यमातून वृद्धांना आता वृद्ध आश्रममध्ये, कुष्ठरोग आश्रममध्ये, अंध आश्रममध्ये पवार साहेबांच्या ज्या ज्यावेळेस पवार साहेब होते त्यावेळेस, म्हणजे मी पवार साहेबांच्या गटात होतो, त्यावेळेस मी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त 12 डिसेंबरच्या
आता आपण प्रदेशाध्यक्षांसमोर का खंत व्यक्त केली आहे आणि आपली काय मागणी आहे?
अजित आता प्रदेश अध्यक्षांच्या समोर असे खंत व्यक्त केली की मी जवळजवळ अजितदादा गट यांच्या सोबत म्हणजे सत्तेशिवाय शांतपण नाही, म्हणून दादांचं कार्य खूप चांगलं आहे, म्हणून दादासोबत आहे मी अजितदादा गटामध्ये माझ्या मिसेससोबत प्रवेश केला. असंख्य महिला याच्यामध्ये कार्य करत आहेत. प्रत्येक मेळाव्याला हजेरी लावत आहोत, प्रत्येक कार्य करत आहोत. आम्ही 750 महिलांना उज्ज्वला गॅस योजनेची मोफत योजना राबवल्या. 1.25 वर्ष आम्ही पाठलाग करून पक्षाचे नाव कसे उंचावेल असेच कार्य करत असतो. जी जी पक्ष आम्हाला जबाबदारी देते त्या त्या मार्गाने इर्शादभाईच्या आदेशाने, कैलासभाऊंच्या आदेशाने हे काम करत राहिलो. परंतु पक्षाच्या कार्यालयामध्ये गेल्यानंतर मी प्रथम शहराध्यक्ष असल्यानंतर सुद्धा तुम्ही सन्मानाने मला शहराध्यक्षाचं, हल्ली जे शहराध्यक्ष त्यांचं काम आहे का की तुम्ही इकडे या, बसा, तुमचे काय विचार असतील, सूचना असतील मांडा, प्रत्येक मिटिंगला बोलवलं गेलं पाहिजे. पण मी मिसेस शहरात महिला शहराध्यक्ष असल्यामुळे मी शांत बसून फक्त महिलांचं वतीने काम त्यांना मार्गदर्शन करत पुढे का पक्षाचं नुकसान व्हायला नको, पक्ष बदनाम व्हायला नको म्हणून मी पक्षाच्या पक्षासोबत आलो आहोत. जर मी 25 वर्ष घातले या पक्षामध्ये, जर माझ्यावर अन्याय असेल, मला जर पक्षाचं समाजकार्य करण्याचा वेळ आहे, पक्ष कार्य करण्याचा वेळ आहे, माझी जिद्द आहे, एकनिष्ठ राहिलो पक्षाशी, आणि जर माझ्यावर अन्याय होत असेल तर मग मी माझी खंत बोललेली काय वाईट आहे. माझ्यावर जी अन्याय होतोय ते मी जर बोलून दाखवलं तर मला दाबण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. मला न्याय दिला तर ठीक, नाही दिला तरी ठीक. त्यांनी सांगितलं वरिष्ठांनी, मान्यवरांनी की मी पक्षाचा राजीनामा द्यावा, तरी मी राजीनामा देण्यास तयार आहे, अलिप्त राहण्यास तयार आहे.
नाही, असं आहे आता की तुम्ही जी खंत बोलून दाखवली त्याच्यानंतर प्रदेश.
अध्यक्ष साहेबांनी, प्रदेशाध्यक्ष साहेबांनी, तटकरे साहेबांनी सांगितलं की ही गोष्ट पक्षाच्या माध्यमातली आहे, ती पक्ष स्तरावर आपण बोलू, आता इथे पत्रकार परिषदमध्ये बोलायची नाही. एवढे बोलून मला ना शांत केले. पुढे विचार केला, आता त्यांनी दखल घ्यावी का नाही घ्यावी, ते खूप मोठे नेते आहे तटकरे साहेब. मी म्हणजे पवार साहेबांच्या माध्यमातून गुरुनाथ कुलकर्णी, बाप्पा सावंत, RR Patil साहेब जेव्हा ते पाणी पुरवठा मंत्री होते त्यांच्या दौऱ्यासोबत मी राहून चुकलो, त्यांचे कार्य पाहिलेले. हे जनतेला न्याय देणारे नेते अजितदादा हे जनतेला न्याय देणारे नेते, यांना अन्याय सहन होत नाही. पण इथे गटाटटाचं राजकारण चालू आहे. इथे शहरामध्ये जो तो 4-5 गट निर्माण झाले. आम्हाला कोणत्याही गटाशी घेणं नाही देणं नाही, आम्हाला सर्व सारखे. मला पक्ष महत्त्वाचा आहे, माझा नेता अजितदादा, बस माझा नेता अजितदादा, म्हणून मी राष्ट्रवादी पार्टीचं काम करतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.